सगळ्यांना शुभ सकाळ. आज जरा लवकर उठलोय. अजून पूर्ण अंधार आहे, काय दिसत नाही काम करायला अजून, तरी पण आज जरा लवकरच उठलोय. 5:30 वाजले त्या आणि उठले मी आता. आता गुरांखालचं शेण काढायच्या आधी गुरांच्या धारा काढून घेते, कारण दिसत नाही शेण काढायला. धारा काढून घेते आधी. आज लवकर उठले कारण आज कांदा लावायचा आहे. कांदा लावायला बाया येणार आहे त्या, त्यामुळे आज आम्हाला सकाळ सकाळ लवकर जावं लागणार आहे कांद्याचं रोप उपटायला. चला आता धारा काढून घेते आणि गुरांची शेण झाड लोटते, घरचे सगळे काम आवरून घेते. त्या धारा काढून झाल्या आणि झाडलोट पण झाली करून. शेळ्यांचा मका ठेवायचा टाईम झाला आहे, वरडायला लागले ते. आता शेळ्यांना मका टाकते खायला. मका टाकली पसरवून खायला. खाली उसात आलोय आता शेळ्यांना वैरण न्यायला. कुदळीने बुडक्या सकट आणले काढून. आता इथं हाताने ह्याचे बटाटे काढून टाकू आणि मग नेऊ घरी गवत. शेळ्यांना वैरण टाकले आणून, राहिले शिल्लक वैरण इथं ठेवली आणि कपडे पण धुवून झाले ती. आता लागले जेवण करायला. या सगळ्यांनी जेवायला. जेवणामध्ये आज कारल्याची भाजी आणि चपाती आहे. माळावर आलो आता आणि बाई आले ते रोप उपटस तर बायांना खुरपायला बसवले. आणि इकडं आमच्या घरापासनं बरंच लांब आलो आम्ही रोप न्यायला. विकत घेतलेलं आहे रोप. आणि इकडे पण भरपूर असा कांदा लावलेला आहे. ज्यांचं रोप आहे त्यांचा कांदा आहे. सगळे चालू आहे. आत्या आणि ताई आले त्या, त्यांना सोडून मला न्यायला आलतं. आता भाऊजी पण आले ते कॅरेट घेऊन. कॅरेटाने भरून न्यायचे कांद्याचं रोप. बाल्याला पण आणल्या सोबत आज, कारण घरी कोण नाही आता. इकडं रोप आहे, हेत आहे रोप. चालू आहे उपटायला. इथं कॅरेटामध्ये पेंट्या बांधले त्या रोपाच्या. आणि आता आत्यान भाऊजी निघाले ती बायांना रोप द्यायला. आत्या बायांमागं थांबायची ते आता. आणि आता आम्ही दोघे जणी उपटतोय. दोन सारं धरले तर दोघींनी एक एक आता.
दुपारचे 1 वाजले त्या आणि सकाळपासून उपटलेलं सगळं रोप नेले. आता परत उपटायला आणि बांधायला सोबतच चालू केले. आता सारं बऱ्यापैकी लांब आले ते. 1:45 वाजले त्या. उपटलेलं रोप घेतलं, एक कॅरेट राहिले आणि आता निघालो आम्ही घरी जेवण करायला. भाऊजी आले तर गाडी घेऊन 2 कॅरेट आणि आम्हाला दोघींना येते न्यायला, त्यामुळे 2 कॅरेट ठेवली ती इथं, कारण चालायचं जायचं लय लांब आहे आमच्या घरापासून इकडं यायला. रोपं घेऊन आलो इथं आता आणि बायांच्या पाती पण निम्म्यात आले ते एक एक धरलेल्या. हे असं लावायचं चालू आहे कांदा भोदावर. ओरखते का लावायला हो बाया? नो ओरखते का?
तिकडे गेला आपला कायम तिथे खुरपणा.
रोप उपटस्तवर ना.
लांब गेले ते पार.
लांब गेले, लागलेच असत्या पाती ही.
टाइम गेला नाही लागले.
आम्हाला पण माहित नव्हतं हो रोप कुठं आहे ती.
सुट्टी पत्र लागले असते आणि लागण बी तुमच्या जात आहे.
मोठं भोद आहे तो.
15 कांदा बसते ते ह्यानं.
15 रोपं बसते का?
मग 15 बसते ही रोपं, 15-16 बसते.
दाट होत नाही ना लई?
नाही.
अशीच असते.
असं सांगितलं ते. दाट नाही.
जेवण करायला तू घरी, जेवण झाली, कपडे काढले वाळलेली, ओले ओले आहेत तिथं पोर्चमध्ये पसरून टाकली. चला आता परत निघाले माळावर. इकडं त्या बायांच्या मागं बायांना रोप देते ते आणि आता आम्ही लागलो फाउंडेशन करायला कारल्याचं. फाउंडेशनच्या 2-3 तारा वडल्या आणि आता इथं कागद पांघरून बसलोय. पाऊस यायला लागलाय भरपूर. आता काय फाउंडेशन करायला येईन असं वाटत नाही, घरी जावं लागेल आता. 4:45 वाजले त्या आणि पाऊस आता जरा कमी आलाय, बारीक चिरचिर चालू आहे. आणि 4ला पाण्याची लाईट आली. आता अंग भिजलेलं आहे तर पाणी भरून घेते सगळं बाहेरचं. आणि इकडं स्लापवरच्या पाण्यानं पन्हाळा फुल भरून चालायला लागले.
चला, घेते पाणी भरून आता. संध्याकाळच्या 6 वाजले ते आता आणि आता स्वयंपाक करायला लागलोय. शेपाची भाजी करायची आणि चपात्या करायसाठी कणिक पण मळून घेतली. चपात्या आज थोड्याच करायचे ते, कारण दळण दळा टाकले ज्वारीचं, भाकरी पण करायची त्या. चपात्या करून घेते पहिल्यांदा आणि चपात्या केल्या परत मग भाकरी करते. तोपर्यंत इकडं भाजी पण शिजते. चपात्या करून झाल्या त्या, आता भाकरी करायला लागली आणि पहिलीच भाकर एकदम टम्म फुगली चांगली. चपात्या भाकरी दोन्ही पण करून झाले माझं आता. आणि तर शेपाची भाजी पण करून झाली. आता तुम्ही भाजी बघितल्यावर परत म्हणणार एवढं मोठं कुटुंब तुमचं आणि भाजी पुरती का? तर जेवण सगळ्यांची झाले ती, फक्त आम्ही तिघीजणीच राहिलो जेवायचं आणि तिघीजण एवढी भाजी भरपूर झाली. सकाळची कारल्याची भाजी पण आहे, दूध आहे, त्यामुळे आम्हाला जास्त भाजी लागत नाही त्या. आणि सगळा स्वयंपाक झाला आहे, आता जेवण करायचे ती. आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. उद्या भेटूयात अशाच एखाद्या छानशा आणि नवीन ब्लॉगसोबत. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.